Me Vaibhavi Shantilal Toradmal, department of BCS computer science. तर आज आपण सगळे एकत्र आलेलो आहोत ते म्हणजे आज शिक्षक दिनानिमित्त. फर्स्ट तर सगळ्यांना म्हणजे माझे शिक्षक, माझे माननीय प्राचार्य, इथे जमलेले सर्व पाहुणे मंडळी, शिक्षक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मे बी आजचा दिवस रिस्पेक्टिव्ह डे, आदर वाटतो. त्या प्रत्येक शिक्षकांना मनापासून धन्यवाद ज्यांनी मला आज इथपर्यंत पोहोचवलं. मला माननीय नगरकर सर तुमच्याशी खूप दिवस झालं बोलायचे. खरं तर मी FYला प्रवेश घेतला त्यावेळी DADA PATIL MAHAVIDYALAYA कॉलेज हे चांगलंच होतं, खूप चांगलं होतं. पण ज्या ह्या 3 वर्षात मी अनुभवल्या गोष्टी आहेत ना, actually I salute you sir, <laughs> खरंच खूप छान. कारण मी आल्यानंतर खूप चेंजेस झाले त्या कॉलेजमध्ये. फर्स्ट हे सभागृह, नंतर कॉलेजचा परिसर, आमच्यासाठी नवीन लॅब, नवीन क्लास, एवढं सुंदर डिपार्टमेंट. आता SYमध्ये असताना नॅककडून A++ grade, आणि तुम्ही बनवलेल्या म्हणजे प्रत्येक विद्यार्थी व त्याचे लपलेले गुण समोर यावे त्यासाठी इव्हेंट मॅनेजमेंट करणं असो किंवा आम्हाला क्लासमध्ये येऊन बोलणं असो, sir that's grateful. Thank you so much for this sir. माझे डिपार्टमेंट, माझे शिक्षक आणि आमचे बुरटे सर. सर मला माझा एक एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे. सर मनापासून धन्यवाद. आज व्हॅल्यू कळते तुमची. FY आणि SYला तुम्ही सांगितलेल्या गोष्टी फॉलो केल्या अँड मे बी त्याचा फायदा आज आम्हाला होतोय. आधी थोडे कठोर वाटायचे सर, पण आता कळतंय की तो कठोरपणा आज खूप कमी, खूप कामी आलाय. डिपार्टमेंटचा प्रत्येक मुलगा, त्याच्या चुका, त्याचा अभ्यासावरचं लक्ष, सर कसं मॅनेज करताय एवढं सगळं? Thank you, thank you so much for this. आणि माझ्या सर्व शिक्षकांना अजून एकदा शिक्षक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. Thank you for this opportunity.